शिपूर नारी शक्ती सन्मान व खेळ पैठणी कार्यक्रम उत्साहात विजेत्यांना ई स्कूटर फ्रीज व एल ईडी टी व्ही पुरस्कार शिपूर येथे आयोजित नारी शक्ती सन्मान व खेळ पैठणी कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत भव्य उत्साहात कार्यक्रम पार पडला महिलांच्या सक्षमीकरणासाठी व त्यांच्या प्रतिभेला योग्य व्यासपीठ देण्याच्या हेतूने आयोजित या उपक्रमाचे आयोजन सौ जयश्री ताई तानाजीराव पाटील संस्थापिका नवचेतना सखी फाउंडेशन मिरज तालुका यांच्या पुढाकाराने करण्यात आले कार्यक्रमाचे सूत्र संचालन सह रुपाली गाडवे यांनी करून कार्यक्रमाला ऊर्जा दिली स्पर्धेत चमकदार कामगिरी करणाऱ्या विजेत्यांना आकर्षक व भव्य बक्षिसे प्रदान करण्यात आले प्रथम क्रमांक सोनम मधुकर सूर्यवंशी यांना ई स्कूटर द्वितीय क्रमांक प्राजक्ता राहुल कांबळे शिपूर यांना फ्रीज तर तृतीय क्रमांक रेश्मा अजित जाधव शिपूर यांना एलई डी टी व्ही देऊन गौरवण्यात आले बक्षीस वितरणावेळी उपस्थित महिलांच्या उत्साहपूर्ण टाळ्यांचा गजर नारी शक्तीचा अभिमान अधोरेखित करत होता कार्यक्रमासाठी सौ जयश्रीताई पाटील माझी राज्यस्तरीय आदर्श सरपंच तानाजीराव पाटील सलगरेचे उपसरपंच रमेश चाळके माझी उपसरपंच सौ रुपाली हारगे माजी उपसरपंच सौ अकाताई अजेटराव ग्रामपंचायत सदस्य सौ राधिका जाधव सौ अनुराधा एकुंडे सुनंदा चौगले माजी सरपंच नंदाश्री निंबाळकर माजी सरपंच स्वाती गोदे माजी ग्रामपंचायत सदस्य सुलभाताई निकम सौ गायत्री संजय पवार नेताजी गडदरे अचित रणदिवे यांच्यासह विविध मान्यवरांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला दिमाग प्राप्त झाला तसेच उपसरपंच राजू देसाई ग्रामपंचायत सदस्य शोभाताई बुवा सुरेखा बाबर पूजा नाईक माजी उपसरपंच अरुण देसाई माजी चेअरमन भारत देसाई शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अमर सूर्यवंशी उपाध्यक्ष संदीप कांबळे सुभाष देसाई राजू दादा माने युवा नेते अविनाश देसाई प्रणव देसाई महेश पवार पंकज सूर्यवंशी किरण कोष्टी धनाजी सूर्यवंशी राहुल सावंत शिवराज शिंदे अधिक देसाई आदी अनेक मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी नवचेतना सखी फाउंडेशनच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले महिलांच्या क्षमतेचा सन्मान आत्मविश्वास वाढवणे व वा समाजात नारी शक्तीचा गौरव करण्याचे कार्य या उपक्रमातून प्रभावीपणे पार पडले धन्यवाद मानतो की आमच्या शिपूरला हा कार्यक्रम घेऊन आमच्या माता भगिनींच्या गुणांना संधी देण्याचं काम आपण केलं आप त्याबद्दल सर्व माझ्या शिपूरच्या सर्व माता भगिनीच्या वतीनं आपल्या दोघांचंही आम्ही मनापासून ऋणी आहे या ठिकाणी या कार्यक्रमाला का थोडा वेळ झालेला आहे मावशी यायची आहेत आपण सर्व या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आला आहे त्याच्यामुळे मी प्रस्ताव काही जास्त बोलणार नाही पण तरी पण या कार्यक्रमासाठी आपणही खरोखर म्हणजे या मिरज तालुक्यात खऱ्या अर्थानं जर मिरजपूर्व भागाच्या जर एकोणतीस गावचा जर विचार केला तर, के तर आपणचं जे का काम आहे ते खरोखर म्हणजे अतिशय वेगळं आहे कारण एवढे ग्रामपंचायत आहेत त्याचे एकोणतीस गावात पण आपणचं काम अतिशय लोकांच्या समरस येऊन लोकांना वेळ देऊन चोवीस तास काम करणारा मिरजपुरा भागातला पहिला सरपंच असं आपणच्याबद्दल मना असं वाटतं या कारण आपण काम केले म्हणजे तसा बघायला तर मी चार चारपासूनचा फॅन म्हणतात तसा आहे फक्त राजकारणात असताना आपण एका बाजूला आम्ही एका बाजूला असल्यामुळं कधी आपणचं काम करायचं मला संधी आम्हाला मिळाली नाही पण भगवंताच्या कृपेनं आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने ती संधी आदरणीय आपणही भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला त्यामुळे ते आम्हाला मिळण्याची शक्यता आहे आणि त्याबद्दल आम्ही देवांचं ऋणी आहे खऱ्या अर्थानं मिरजपूर्व भागात कोरोनाचा काळ असेल किंवा दुष्काळी परिस्थिती असेल चारा छावणीचं स्वरूप असू दे कोविडच्या काळात